जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पुणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेली महानगरपालिका म्हणजे पुणे महानगरपालिका आहे. तर मित्रांनो, त्या महानगरपालिकेचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेनंतर पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा राज आणि उद्धव ठाकरे यांचा काही परिणाम महायुती सरकारला भोगावा लागणार आहे का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे पुणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, दुसरा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे सुद्धा यावेळेस चांगल्या प्रकारे लक्ष पुणे महानगरपालिकेवर असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यातच मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर खरंच पुणे महानगरपालिकेवर सुद्धा याचा काही परिणाम महायुती सरकारला भोगावा लागणार आहे का, किंवा याचा काही फरक महायुती सरकारला पडेल का? हे दोघे बंधू एकत्र आले तर महायुती सरकारला खरंच महायुती सरकारच्या जागा कमी होतील का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि त्यातच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची सुद्धा पुणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे लक्ष आहे. म्हणजे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे सुद्धा तळागाळातील शिवसैनिक असो किंवा बारीक सारीक कार्यकर्ते पहिल्यापासूनच पुणे महानगरपालिकेवर ठाकरेंचं थोडंफार लक्ष आहे. आणि त्यातच मित्रांनो, आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत म्हणजेच मित्रांनो, मनसे आणि शिवसेनेची युती झाली तर पुणे महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे आणि कोणाला किती जागा मिळणार आहे? जर हे दोघे बंधू खरंच एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेना या पक्षाच्या जागा काही वाढतील का, त्या आपण बघूया. आणि त्यातच मित्रांनो, यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडलेले म्हणजेच एकनाथ शिंदे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं सुद्धा पुणे महानगरपालिकेवर बरेच नगरसेवक आहेत. म्हणजेच मित्रांनो, काही माजी नगरसेवकांनी म्हणजेच ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि त्यातच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची सुद्धा पुणे महानगरपालिकेवर थोडंफार वर्चस्व आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं काय होणार आहे ते आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि त्यातच मित्रांनो, अजित पवार यांचं सुद्धा तो बालेकिल्ला होता. म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते त्यावेळेस राष्ट्रवादी सुद्धा गेल्या काही वर्षामध्ये तो बालेकिल्ला होता. पण मित्रांनो, 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर मिळवली आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की खरंच राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महायुती सरकारला खरंच त्याचा काय तोटा होईल का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. त्यातच मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 162 नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेली महानगरपालिका म्हणजे पुणे महानगरपालिका. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये 162 नगरसेवक हे पुणे महानगरपालिका आहेत. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी नेमके किती नगरसेवक लागतात ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, कोणत्याही पक्षाला जर पुणे महानगरपालिकेवर बहुमत म्हणजे मित्रांनो सत्ता मिळवायची असेल तर पुणे महानगरपालिकेवर 80 ते 82 नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर लागतात. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला 82च्या आसपास नगरसेवक हे लागतात. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये अपक्षांना चांगल्या जागा कायमस्वरूपी मिळत असतात. तर मित्रांनो, आता आपण यावेळेस नेमकं काय झालं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. म्हणजे मित्रांनो, यावेळेस अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेचा सर्वेमध्ये असं दिसत आहे की अपक्षांना 9 जागा या पुणे महानगरपालिकेवर अपक्षांना मिळताना दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर अपक्षांना 9 जागा म्हणजे मित्रांनो अपक्षांना ही चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या असल्याचं मानलं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना ही चांगल्या प्रकारचं स्थान हे पुणे महानगरपालिकेत मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, 9 जागा म्हणजे सुद्धा कमी नाही. कारण मित्रांनो, सत्ता येण्यासाठी 1-2 जागा सुद्धा कमी पडू शकतात. त्यामुळे अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारे स्थान मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला आपल्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा गळती लागली आहे. म्हणजेच मित्रांनो, एक एक नेते हे पक्षाला सोडून चालले आहेत. तर मित्रांनो, ह्या पक्षाला, काँग्रेस या पक्षाला नेमक्या पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला 17 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला 17 जागा म्हणजे मित्रांनो काहीच नाही. कारण मित्रांनो, एकेकाळी 10 वर्षाच्या पाठीमागे पुणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता असणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, त्या पक्षाला आताच्या काळामध्ये म्हणजेच 17 जागा या पुणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी पक्षाची सुद्धा पुणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे पकड होती. पण मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षाने पुणे महानगरपालिका ही ताब्यात घेतली आहे. पण मित्रांनो, तळागाळातील कार्यकर्ते असो किंवा शरद पवार यांचे असलेले पुणे जिल्ह्यातील काम पाहून त्या आणि कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांना चांगल्या प्रकारे जागा ह्या पुणे महानगरपालिकेत मिळतात असं आपल्याला वाटत आहे. पण मित्रांनो, नेमकं काय होणार आहे, पुणे महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये 20 जागा मिळताना पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला 20 जागा म्हणजे मित्रांनो पक्ष फुटीचा तोटा हा शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा झाला असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेपेक्षा त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये जागा या कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ते मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला जागा 20 जागा म्हणजे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे त्यांचा पक्ष सोडून गेल्यामुळे आणि पक्षामध्ये फूट पडल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा हा पुणे महानगरपालिकेमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. म्हणजे मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे ज्यांनी आपल्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठं बंड करून गुवाहाटीमध्ये जाऊन ते 40 ते 50 आमदार सोबत घेऊन त्यांनी इतकं मोठं बंड केलं होते, ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमकं पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तोटा होणार आहे का आणि नेमका किती तोटा होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमक्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहे ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 12 जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, इतके माजी नगरसेवक शिंदे गटात प्रवेश करून सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश न मिळालं असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची नसून उद्धव ठाकरे यांचीच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, नेमकं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा तोटा हा एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा तोटा हा एकनाथ शिंदे यांना मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, अजित पवार गटाला सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळेल असं चित्र आहे. म्हणजे मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार गटाचे सुद्धा चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमका अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच अजित पवार यांच्या गटाला पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांच्या हक्काच्या महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत. जरी काका पुतणे हे वेगळे झाले असले तरी त्यांचं हे वर्चस्व, अजित पवार यांचं वर्चस्व हे वेगळंच आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल असं चित्र आहे. तर मित्रांनो, नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. शरद पवार यांच्या पक्षाला पक्षफुटीमुळे हा तोटा झाला असला तरी नेमका अजित पवार यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत आणि मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या आहेत का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 20 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा शरद पवार यांच्या पक्षा एवढ्याच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, 20 जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या अजित पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात मोठा पक्ष असलेला, म्हणजेच आपल्या देशावर त्यांचं राज्य आहे त्यांचा पक्ष म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये 82 जागा या निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारे यश हे त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. म्हणजे मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाची होती.
मित्रांनो, नेमका आता या 2025च्या निवडणुकीमध्ये म्हणजेच येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण सविस्तर असं बघूया. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये 51 जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा तोटा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, 82 जागेवरून डायरेक्ट 51 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, 51 जागा या म्हणजे त्यांना 20-30 जागा या रिव्हर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो सर्वात मोठा तोटा हा त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये येताना मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा तोटा हा थोडाफार भारतीय जनता पक्षाला सुद्धा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर जसं मुंबई महानगरपालिकेचा सर्वे आपण पाहिला आहे, म्हणजेच मुंबई महानगरपालिकेवर कसा बदल झाला आहे तशाच प्रकारचा बदल हा ठाणे महानगरपालिकेवर ही झाला आहे. पण मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर नेमक्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये 25 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, 2 नंबरचा पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा पक्ष फुटून सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश म्हणजेच गेल्या वेळेच्या 25 जागा या त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, तितक्याच जागा या पुणे महानगरपालिका आता सध्यासुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मित्रांनो, ठाकरे बँड परत एकदा एकत्र आला तर त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळेल असं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. जर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 15च्या आसपास जागा या मिळताना पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मनसे या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश हे पुणे महानगरपालिकेत मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या वेळेस जितके नगरसेवक आले होते त्याच्यापेक्षा जास्त नगरसेवक पुणे महानगरपालिकेमध्ये मनसे या पक्षाचा आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा फायदा हा मनसे पक्षाला सुद्धा होईल असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याचा सर्वात मोठा तोटा हा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला तर सर्वात मोठा तोटा म्हणजे मित्रांनो, गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये 82 जागा या निवडून आल्या होत्या त्या, पण मित्रांनो, यावेळी डायरेक्ट त्यांच्या 51 जागा निवडून आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, 20-30 जागेचा डिफरन्स हा 20-30 जागेचा डिफरन्स हा जागेवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा तोटा हा पुणे महानगरपालिकेमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत याचा आपण बेरीज करूया. म्हणजेच मित्रांनो, महायुती सरकारला म्हणजे महायुतीच्या सरकारला किती जागा मिळाल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, महायुती सरकारला पुणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाची बेरीज केली तर मित्रांनो 80 जागेच्या आसपास या जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर म्हणजे पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, महाविकास आघाडीला पुणे महानगरपालिकेमध्ये 77 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्यासुद्धा मनात आलं तर ते सुद्धा महाविकास आघाडीसुद्धा सरकार स्थापन करू शकते. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सोबत घेऊन 10 ते 11 जागा अपक्षांना मिळाल्या आहेत. तर मित्रांनो, अपक्षांनी जर ठरवलं तर महाविकास आघाडीसोबत जायचं तर मित्रांनो, महाविकास आघाडीची सुद्धा पुणे महानगरपालिकेवर सत्ता येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेचं सूत्र हे अपक्षांच्या हाती असल्याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीची सत्ता येईल की महायुती सरकारची सत्ता येईल? म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर खरंच भारतीय जनता पक्षाला इतका तोटा होईल का आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा इतका तोटा होईल का, ते हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, नेमकी कोणत्या पक्षाची सत्ता येईल, मित्रांनो, महायुती सरकारची सत्ता येईल का महाविकास आघाडीची सत्ता येईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.